नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, या कागदपत्रांशिवाय ॲप पेन्शन धोक्यात, काय आवश्यक आहे ते जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी निवृत्ती झाल्यानंतर पेन्शन ही एकमेव आर्थिक जीवनरेखा असते, जी औषधे, किराणा सामान आणि उपयुक्तता बिलांसारख्या आवश्यक गोष्टींना व्यापते. तथापि किरकोळ चुकांमुळे किंवा जागरूकतेच्या अभावामुळे पेन्शन कधीकधी अनपेक्षितपणे थांबते, ज्यामुळे त्रास आणि त्रास होतो. याचे सर्वात सामान्य कारण म्हणजे जीवन प्रमाणपत्र किंवा जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर न करणे. हे महत्त्वाचे दस्तऐवज पेन्शनधारक अजूनही जिवंत आहे आणि पेन्शनचा लाभ मिळवण्यास पात्र आहे याचा पुरावा म्हणून काम करते. दरवर्षी ते 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान सादर करावे लागते. ही अंतिम मुदत चुकवल्यास पेन्शन वितरण स्थगित होऊ शकते. पूर्वी पेन्शनधारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी बँकांमध्ये किंवा सरकारी कार्यालयामध्ये लांब रांगेत उभे राहावे लागत असे. आता सरकारने ही प्रक्रिया सोपी केली आहे. पेन्शनधारक मोबाईल किंवा लॅपटॉपवर आधार आधारित बायोमेट्रिक प्रमाणीकरण वापरून जीवन प्रमाण ॲपद्वारे घर बसल्या ते सादर करू शकतात. पर्यायीरित्या ते घरी मदत करण्यासाठी पोस्ट ऑफिस एजंटची विनंती करू शकतात. जीवन प्रमाणपत्राव्यतिरिक्त पेन्शन प्रक्रियेसाठी इतर आवश्यक कागदपत्रे देखील आवश्यक आहेत. यामध्ये वयाचा पुरावा, ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, इयत्ता 10वीची गुणपत्रिका, पत्त्याचा पुरावा, बँक खात्याचा तपशील, उत्पन्नाची घोषणा आणि pension payment order PPO क्रमांक यांचा समावेश आहे. यापैकी कोणतेही कागदपत्र वेळेवर सादर न केल्यास पेन्शन पेमेंटमध्ये व्यत्यय येऊ शकतो. पेन्शनधारकांना माहिती ठेवावी आणि गैरसोय टाळण्यासाठी वेळेवर कागदपत्रे सादर करावीत असा सल्ला देण्यात येत आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.